उपवास स्पेशल साबुदाणा चिवडा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे Khamang Recipes Katta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत साबुदाणे चिवड्याची रेसिपी. अगदी टेस्टी होते आणि पटकन होते, कमी साहित्यात तयार होते. तर इथं बघा, मी अर्धी वाटी नायलॉन साबुदाणा घेतला आहे. तर या वाटीने मी मोजून घेतला आहे, त्याच वाटीने शेंगदाणे मोजून घेतले आणि त्याच वाटीने मी बटाट्याचा किस घेतला आहे. दीड वाटी इथं बटाट्याचा किस घेतला आहे. इथं तेल ठेवलं आहे कढईत तापत, फुल फ्लेमवर खूप छान तेल तापू द्यायचं आहे. जेवढं तेल व्यवस्थित तापलेलं असेल तसा हा साबुदाणा छान तळला जातो. व्यवस्थित तळला गेला नाही की कचकच लागते मध्येच. तर हळूहळू आपल्याला हा साबुदाणा तळून घ्यायचा आहे. तर तेल तापलं का नाही म्हणून मी थोडा घातला होता, तर तेल छान तापलं आहे. तर हे व्यवस्थित हलवत आपल्याला साबुदाणा तळून घ्यायचा आहे. खूप लाल होऊ द्यायचा नाही, पांढराच आपल्याला काढायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, छान फुलला आहे आणि आता आपण हे काढून घेऊया. तर हे तळताना थोडी दक्षता घ्यायची आहे, जेणेकरून हे तेल अंगावर उडतं. अशा प्रकारे तळून झालं आहे, तुम्ही बघू शकता मी इथं काढतीये, तेल निथळून हे काढून घेणार आहे. आता इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्या कमी तिखट आहेत, मी बारीक चिरून घेतले आणि गरम साबुदाण्यावर आपल्याला घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून मिरचीसुद्धा छान तळून जाईल गरम तेलात. वेगळी अशी तळायची गरज नाही, साबुदाण्यातच छान तळली जाते. तर त्याच प्रकारे मी हा साबुदाणा तेलात घातलाय. थोडा थोडाच घालायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित फुलतात साबुदाणे तेलात घातल्यानंतर. तुम्ही इथं बघू शकता कसे शा साबुदाणे उडत आहेत, तेलाचे शिंतोडे उडतात, त्यामुळे तळताना काळजी घ्यायची. एकसारखं हलवत आपल्याला हे तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे दुसरी बॅच पण मी काढून घेतली, त्यावर परत मिरची घातली जेणेकरून तळलं जाईल. तुम्ही साबुदाण्यांचा आवाज ऐकलाच असेल, ते जसा आवाज होतो तसे शिंतोडे उडतात तेलाचे. तर मी याच पद्धतीने सगळं साबुदाणा तळून घेणार आहे. तर तुम्ही इथं परत ऐकू शकता साबुदाण्यांचा आवाज, जसे तळले जातात तसे शिंतोडे उडतात.
इथं सगळे साबुदाणे मी त्याच पद्धतीने तळून घेतलेत. गरम साबुदाण्यावरच हिरवी मिरची घातली आहे, जेणेकरून ती छान तळली जाईल. आता इथे शेंगदाणेसुद्धा मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. छान लालसर रंगावर शेंगदाणे तळून घ्यायचेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात काजू, किशमिश वगैरे घालू शकता, मनुके ज्याला म्हणतो. तर अशा पद्धतीने मी शेंगदाणेसुद्धा तळून घेतलेत. याचं असं परफेक्ट प्रमाण नाही आहे, तुम्हाला आवडेल त्या क्वांटिटीत तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला घालायचा आहे यात बटाट्याचा किस. तर बटाट्याचा किस पटकन लालसर होतो, त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला हा किस तळून घ्यायचा आहे. तुम्ही तो बघू शकता, अगदी सोप्या पद्धतीने आपला चिवडा तयार होतो आणि भरपूर प्रमाणात तयार होतो. किती क्वांटिटी घेतली होती ते तुम्ही पाहिलं होतं. आता थोडंसं मीठ घातलंय, चवीनुसार मीठ घातले आणि आता हा मिक्स करून घेतलाय. तर अगदी रेडी आहे आपला उपवासाचा झटपट साबुदाणा चिवडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.